जय शिवराय एक मराठा लाख मराठा आज एक सप्टेंबर आजच्या बरोबर एक वर्षापूर्वी मराठा समाजाचं शांततेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या घटनेच्या अधिकारानुसार घटनेनं दिलेल्या आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी शांततेनं आंदोलन चालू होतं त्या आंदोलनामध्ये वृद्ध तरुण महिला मुली लहान मुलं असे सर्वजण मिळून भजन करत उपोषण सुरू होतं त्या शांततेने चालू असणाऱ्या अमरणोपोषणावरती सरकारनं गृहमंत्रालयानं ठरवून आंदोलन चिडून टाकण्यासाठी अमानुष असा लाठी चार्ज केला <laughs> लाठीचार्ज केला नाही तर छऱ्याच्या गोळ्या देखील त्या आंदोलनकर्त्यावरती हो त्या महिला भगिनीवरती त्या माता भगिनीवरती झाडण्यात आल्या त्यांना जखमी करण्यात आलं आलं असा हा अमानुष लाठीचार्ज जनरल डायरच्या नंतर जवळपास महाराष्ट्रामध्ये दे, देशामध्ये कुठेही झाला नव्हता हो तो प्रथम या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांवरती करण्यात आला आणि मराठ्यांचं आंदोलन शिरडून टाकण्याचा प्रयत्न सरकारनं आणि गृहमंत्र्यानं त्या ठिकाणी केला आजचा हा महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस आहे महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा शांततेप्रे समाज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकारानुसार आणि त्याच्या मर्यादा ठेवून सातत्यानं आपल्या समाजाचा उभा करणारा हा मराठा समाज आहे संपूर्ण या महाराष्ट्रानं आणि देशानं जगानं बघितलं लाखोंच्या संख्येनं मराठा समाजाने मोर्चे काढले शांततेने मोर्चे काढले कसलंही गालबोट त्या ठिकाणी मोर्चाला त्या आंदोलनाला लागू दिलं नाही असा हा शांतता फ्री असणारा मराठा समाज परंतु आत्ताचे असणारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे तत्कालीन त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते दोन हजार अठरा साली आणि मराठ्यांनी शांततेने काढलेले मोर्चे हे सुद्धा त्यांच्या नजरेमध्ये फुकवत होते की काय असा मराठा समाजाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न उभा राहिला इतका माणूसपणे लाठीचार्ज त्या ठिकाणी केला या गृहमंत्र्याला व हो या सरकारला लाज वाटली पाहिजे आज, आज एक वर्ष पूर्ती झालेली आहे मराठा समाजानं जे आंदोलन चिडून टाकलं होतं ते संपूर्ण महाराष्ट्रावर त्या आंदोलनाची चिनगारी पेटली आणि महाराष्ट्रावर त्या ठिकाणी वनवा मराठ्यांनी शांततेमध्ये तग धरून ठेवला पेटवत राहिले तेवत राहिले आंदोलनाची त्या ठिकाणी सातत्यानं आंदोलनं चालू ठेवली आणि आज एक वर्ष झालं तरी देखील मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही काय मागतोय मराठा समाज आमच्या नोंदी सापडलेत कुणबी म्हणून त्या कुणबी नोंदींच्या आधारे सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्या त्या कुंबी नोंदींच्या आधारे सगळे सोयऱ्यासारखा अध्यादेश तुम्हीच त्या ठिकाणी तयार केलेला आहे तो त्याची फक्त अध्यादेश काढा एवढी मागणी मराठ्यांची आहे परंतु सरकार अद्यापर्यंत करायला तयार नाही जरांगे पाटलांच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी स्वतः पाच वेळा टोकाची प्रश्न या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा आरक्षणासाठी केलेले आहेत परंतु सरकारनं आश्वासनाशिवाय मराठ्यांच्या पदरामध्ये काही टाकलेलं नाही म्हणून आजचा हा महाराष्ट्रासाठी आणि मराठ्यांसाठी हा काळा दिवस आहे निषेध करतो आम्ही या सरकारचा या व्यवस्थेचा की तुम्ही मराठा समाजाला जुळवत ठेवताय मराठा समाजाच्या भावनेशी खेळताय अरे आमच्या नोंदी सापडल्यात सरकारी दस्तवेज सापडलेत त्याच्या आधारे कुंबी सर्टिफिकेट मिळालेत आणि ते कुंबी सर्टिफिकेट आमच्या विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी वापरलेत कोणी नोकरीसाठी वापरलेत परंतु त्याची व्हॅलिडिटीसुद्धा तुमचे अधिकारी वेळेमध्ये करून देत नाहीत आणि यासाठी मराठा समाजाचं स्पष्ट मत आहे की सरकारनंच त्यांना सांगितलेलं आहे गृहमंत्र्यानंच त्यांना सांगितलं आहे मुख्यमंत्र्यानंच अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही मराठ्यांच्या व्हॅलिटी उशिरा द्या जेणेकरून मराठा समाजाचं जरी त्या मुलांना सर्टिफिकेट मिळालं असं खून घेतलं तरी त्याला त्याचा लाभ घेता येऊ नये हे जाणून बुजून षडयंत्र या सरकारनं मराठ्यांच्या विरोधामध्ये असलेला आहे त्याचा धिक्कार मराठा समाजासहित या महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक करतोय प्रत्येक बांधवांना माहीत आहे आज गावखेड्यातल्या मराठा समाजाची काय परिस्थिती आहे शिक्षण घेऊ शकतंय का नाही साधक डिप्लोमाला जरी ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर लाखभर रुपयाचे फी गोळा करता करता त्या मुलाचा पालक बेजार होतोय अक्षरशः सावकाराकडे जातोय आणि बेजानं पैसे काढतो ही परिस्थिती मराठ्यांची आहे परंतु सरकारनं मराठा समाजावरती लाठीचार्ज केलेला अन्याय अजूनसुद्धा त्या ठिकाणी सुरूच आहे त्याला वाचा फोडण्यासाठी संघर्ष होता मनोज जरंगे पाटील जीवाचं रान करून या महाराष्ट्रामध्ये लढतोय आणि त्यांच्या पाठीशी आमच्यासारखे मावळे खंबीरपणे उभे आहेत तोपर्यंत तो मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही सरकार तोपर्यंत लक्षात ठेवा मराठा समाज एक लिंचबर मागे हटणार नाही तुम्ही आमच्यावरती लाठीचार्ज केला तुम्ही आमच्यावरती त्या ठिकाणी आमच्या माता बहिणीवरती गोळीबार केला परंतु मराठा समाज मागं हटला नाही आणि हटणार सुद्धा नाही कारण मराठ्यांचा इतिहास जर तुम्ही बघितला तर पराक्रमी इतिहास आहे ज्या अर्ध्या आशिया खंडावरती औरंगजेबासारख्याचं राज्य होतं जो औरंगजेब अफजल खानाला चळचळा कापून होता भीत होता त्या अफजल खानाचा कोकळा काढण्याचं काम या पराक्रमी छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे त्याचे वारसदार आम्ही आहोत ज्या औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्ये शेवटचा श्वास घ्यायला लावला त्या मराठ्यांची आवडाद आम्ही आहोत लक्षात ठेवा सरकार <coughs> तुमच्याकडून आम्ही आरक्षण घेऊनच थांबू आणि मग लढा थांबू आजचा हा एक सप्टेंबर मराठा समाजाच्या इतिहासातील काळा दिवस आहे या दिवसाचा आम्ही जे निषेध करतो आणि पुन्हा असा दिवस पुन्हा असा प्रसंग या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये कुठल्याच जातीवरती ओढावू नये अशी देखील आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय भीम